मनापासून शुभेच्छा देतो. थोडंसं आपल्या भाषेमध्ये दोन शब्द यासाठी बोललो की आदिवासी समाज जो आहे प्रेम करतो मनापासून आणि दुश्मनी करतो ती पण मनापासून, बरोबर ना? जल, जंगल, जमीन ची सुरक्षा ठेवणारा आदिवासी समाज आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. माझ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींची महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना, आपले पैसे येतात ना, काय अडचण असेल तर बघा आमच्या रघुवंशी बाबा, हा हा तेच आमच्या बारवी आपला आमदार, आणि म्हणून लाडक्या बहिणींचं बरोबर चालू आहे.
एकदम बरोबर आहे तुमच्या आशीर्वादाने.
आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण सुरू केली. अरे गरीबाच्या संसाराला थोडाफार हातभार लागला पाहिजे म्हणून आपण ही योजना सुरू केली. ती योजना बंद पाडण्यासाठी अनेक विरोधक एकत्र आले, परंतु हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणाची डाळ शिजू दिली नाही. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक घेतला. अनेक निर्णय घेतले, लाडक्या भावांसाठी घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले, सर्वांसाठी निर्णय घेतले. आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले. आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्गाचं वरदान आहे, संस्कृती आहे, आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे, अतिशय मेहनती आणि कष्ट करणारा आदिवासी समाज आहे. आणि म्हणून या नगराध्यक्ष आपल्या तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर आपले क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग उभे आहे. एक चांगला चेहरा, सुशिक्षित चेहरा आपल्या समोर दिला आहे. अजून किती टीम आपली टीम एकवीसच्या एकवीस पूर्णपणे या ठिकाणी ही सर्व मंडळी आहेत. माळी विनोद दिलवर सिंग, खाटिंग हिते खाटिक गायत्री, हितेंद्र पाडवी तनुजा नरेश, परदेशी अनिता अन संदीप, खाटीक विकास सरवण सिंग, क्षत्रिय शोभा केसर सिंग, गोसावी विकास गिर झुलाल गिर, पाडवी कल्पना सुखदेव, शेख नदीम शेख युनुस, भोई जगदीश भगवान, दुबे प्रतीक्षा जितेंद्र, पाडवी धनराज योगेश, सूर्यवंशी मनीषा राजेंद्र, राणे गणेश लिंबा, उदासी सुनैना अनुप कुमार, पाडवी आरती सुनील, उदासी अनुप कुमार, रवींद्र माळी मोनिका, कर्णकार कपिल, पाडवी नरेश हरी चव्हाण, वैशाली अंबालाल. झाले. या सर्व उमेदवारांना पण विजयी करायचं आपल्याला. आणि मी वीसच्या वीस आपल्या नगरसेवक उमेदवारांना विनंती करतो, तुम्ही आपल्याला तीन मतं मागायची आहेत ना, आणि एकामध्ये चार आहेत, पण तीन मतं म्हणजे दोन पॅनल मधले आणि एक नगराध्यक्ष पदासाठी. म्हणून हे आपल्याला कुठेही न चुकता अशा प्रकारचा प्रचार करायचा आहे. म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे. कारण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर आपण जेवढ्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी हो तेवढा विकास या तळोद्याचा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही. परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला, विकास पाहिजे ना, मग परिवर्तन पाहिजे. मला इथं तर परिवर्तनाची लाट दिसते आहे. आज बघा, नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक बसले, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे तिथपर्यंत. आणि ही विजयाची नांदी आहे. एवढ्या लोकांनी ठरवलं तर कोणी किती काही केलं तरी सुद्धा समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार.
आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. या तळोद्यात जनतेचं राज्य आणायचं आहे, लोकांचं राज्य आणायचं आहे, विकासाचं पर्व आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाचे मारेकरी आहेत त्यांना दोन तारखेला उचलून आपटायचं आहे. आपण आपटणार ना? आणि म्हणून सातपुड्याच्या पायथ्याशी हे तळोदा गावाची शान आहे आणि क्षत्रियाच्या हातीच शोभून दिसतो धनुष्यबाण. आणि म्हणून यांना आपण विक्रमी मताने विजयी करा. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला एकच नारा आहे, दहशतवाद मुक्त तळोदा, विकास युक्त तळोदा. किती आले किती गेले, संपले कित्येक गुंड, जेव्हा रस्त्यावर उतरून जनता करते बंड, तेव्हा भले भले गुंड पळून जातात. आणि म्हणून विकास लोकांना हवा आहे आणि म्हणून या विकासासाठी आपण एकत्र येणार आहात. मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून रघुवंशी आणि आमदार महोदय एकशे पंचवीस कोटी मी निधी दिला होता. तळोदा शहरातील राजपथ रस्त्यासाठी बावीस कोटी दिले, पाणी पुरवठा योजनेसाठी सोळा कोटी दिले. नगर विकास विभागामार्फत या ठिकाणी बॉटनिकल गार्डनसाठी दोन कोटी दिले आणि एक कोटी आता मोदी नमो गार्डनसाठी पण आपण दिले. बघा, इथं आमदार आपला नसताना देखील एकनाथ शिंदेने निधी दिलेला आहे. जे सॉरी आपला नगराध्यक्ष नगराध्यक्ष आपला नसताना तरी सुद्धा आपण या ठिकाणी एवढा निधी दिला आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष आणल्यानंतर विचार करा, या ठिकाणी परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी तळोद्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एवढं सांगतो, रघुवंशी आमचे आमदार आहेत, दोन्ही आपले आमदार आहेत तिथं, त्यांना विचारा. मी मुख्यमंत्री असताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती निधी दिला, विकासाचं पर्व आणलं, विकासाची गंगा आणली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी शब्द देतो तो शब्द पाळतो, शब्द दिलेला माझा वाया जात नाही. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट, मी एकदा कमिटमेंट केली की पूर्ण करतो, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की आज या ठिकाणी लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने मी प्र-, सगळीकडे प्रचार करतोय. मला प्रत्येक सभेमध्ये एक वेगळं परिवर्तन बघायला मिळालं. लाडक्या बहिणींची उपस्थिती प्रचंड असते, जशी विधानसभेत दिसली तशीच या निवडणुकीत पण दिसते. आणि म्हणून या निवडणुकीत देखील तुमच्या या लाडक्या भावाला धनुष्यबाणाला मत दिल्याशिवाय आपण थांबणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
बघा, मी मुख्यमंत्री होतो, आता उपमुख्यमंत्री आहे, मी कार्यकर्ता बनून काम करतोय. आणि पद येतात, पद जातात, पण पुन्हा येतात. पण मला जी ओळख मिळाली आहे ना, माझ्या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी ओळख आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या दोन तारखेला मात्र आपण काही बघायचं नाही. दोन डिसेंबरला हा बाण निघाला पाहिजे आणि दोन डिसेंबरला बाण निघेल सुसाट आणि विरोधक होईल भुई सपाट, हे करायचं आपल्याला. आणि म्हणून शिवसेना स्टाईल तुम्हाला माहित आहे, रघुवंशींनी मगाशी सांगितलं, सगळे धनुष्यबाणावर उभे आहे. पहिल्यांदा ही नगरपालिका आपण धनुष्यबाणावर लढवतोय आणि धनुष्यबाणाचा चमत्कार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे. आणि म्हणून आम्ही कमी बोलतो, जास्ती काम करतो, हे आमचं वचन आहे. बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सांगितलं आपल्याला, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. एक सर्वसामान्य भाऊ तुमच्या समोर आलाय, एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातून, एक गरीब शेतकरी कुटुंबातून हा एकनाथ शिंदे आला आणि मुख्यमंत्री झाला. इतिहास घडवला आपण. अडीच वर्षामध्ये एवढ्या योजना आपण केल्या, अनेक योजना केल्या. रघुवंशी आपण लाडकी बहीण केली, लेक लाडकी लखपती केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, केलं की नाही? शासन आपल्या दारी आणलं. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्त्याने घरात नाही.